त्या दिवशी खूप म्हणजे लघवीला खूप प्रॉब्लेम होत होता, त्रास होत होता. तर तिने मला ही सगळी गोष्ट सांगितली, पण त्यांना त्याला असं सोडायचं नाही, कारण आज नाहीतर तुम्ही नाही तुम्ही काय काय करू नाही शकले तर मग आम्ही आमच्या पद्धतीने त्याला करू.
एकीकडे महाराष्ट्र राज्य लैंगिक अत्याचाराच्या घटनांनी ढवळून निघत असताना उल्हासनगरमधून सुद्धा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अवघं 5 ते 6 वर्ष तिचं वय आणि शेजारीच राहणाऱ्या बाप लेकानं या कोवळ्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. ही मुलगी बाथरूममध्ये गेली आणि त्यानंतर तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखू लागलं. ही बाब तिनं आपल्या कुटुंबियांना सांगितली आणि त्यानंतर कुटुंबियांना मोठा धक्का बसला. या कुटुंबियांनी ताबडतोब पोलीस स्टेशन गाठलं आणि संबंधित बाप लेकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला. आपण दृश्यांमध्ये बघू शकता की हेच ते नराधम बाप लेक आहे. या बाप लेकानं शेजारीच राहणाऱ्या एका 5 ते 6 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. यामध्ये मुलाचं वय अवघं 12 वर्ष आहे आणि या 12 वर्ष मुलाने सुद्धा या कोवळ्या मुलीवर जो आहे तो अत्याचार केलेला आहे. या घटनेमुळे उल्हासनगरमध्ये नाहीच तर संपूर्ण राज्यामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे आणि या मुलीच्या आईनं सुद्धा संतप्त अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आमच्या मुलीच्या बाबतीत हे झालं, उद्या कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं, त्यामुळे आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी असं या पीडित मुलीच्या कुटुंबियांनी म्हटलेलं आहे.
तर तिला त्या दिवशी खूप म्हणजे लघवीला खूप प्रॉब्लेम होत होता, त्रास होत होता. तर तिने मला ही सगळी गोष्ट सांगितली आणि मी ते माझ्या मिस्टरांना पण सांगितलं, पुऱ्या परिवाराला पण सांगितलं. मग आम्ही संध्याकाळी पोरीला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलो. पोलीस स्टेशनमध्ये आलो, मग पोलिसवाल्यांना सगळं ही गोष्ट सांगितली मग. मग त्याच्यानंतर मग त्यांनी माझ्या मुलीची जे असतं मेडिकल सगळं केले, अजून रिपोर्ट यायची बाकी आहे. आणि आम्ही गुन्हा तर दाखल केला आहे, पण आम्हाला एवढीच इच्छा आहे की त्याला भले फाशी दिली तरी चालेल, पण त्याला असं सोडायचं नाही, कारण आज नाहीतर तुम्ही काय करू नाही शकले तर मग आम्ही आमच्या पद्धतीने त्याला करू, एवढीच आमची इच्छा आहे.
तर आपण बघितलं की पीडित मुलीच्या कुटुंबियांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं तर कल्याण डोंबिवलीच नाही तर राज्यभरामध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्या वाढलेल्या दिसून येत आहेत आणि ओळखीच्या व्यक्तीच्या माध्यमातूनच लैंगिक अत्याचार होताना दिसत आहेत. बदलापूरमध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर बदलापूरच्या शाळेमधला लैंगिक अत्याचाराचा प्रकार सुद्धा फारच धक्कादायक होता आणि त्यानंतर कल्याण पूर्वमध्ये सुद्धा एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर तिची जी आहे ती हत्या करण्यात आलेली आहे. या जेव्हा घटना घडल्या त्यानंतर जर आपण बघितलं तर सामान्य नागरिकांमधून अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. मात्र एवढं सगळं होऊन सुद्धा या घटना सगळीकडे घडताना दिसत आहेत आणि कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा लैंगिक अत्याचाराचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. आणि उल्हासनगरमधली ही जी घटना आहे ही तर खूपच संतापजनक आहे, कारण यामध्ये एक वडील आणि मुलं या दोघांनी मिळून हा घृणास्पद असा गुन्हा जो आहे तो केलेला आहे. हा घृणास्पद जो आहे ते कृत्य त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
महात्मा गांधीनगर बारकंजीबारी या ठिकाणी एक लैंगिक अत्याचार झाल्याबद्दल एका महिलेने तक्रार दिली होती. तक्रारीच्या लहान मुलीवरती एका बालक 12 वर्षाचा आणि एका पुरुषाने अत्याचार केल्याबद्दल तक्रार दिली गेली होती. त्या तक्रारीनुसार लगेचच मध्यवर्ती पोलीस स्टेशनने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. लगेच त्यातील आरोपी ताब्यात घेतलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे आणि त्याची वैद्यकीय तपासणी करून लगेच आम्ही त्याच्यामध्ये दोषारोपपत्र पाठवतो.
आरोपीची काही पार्श्वभूमी आहे?
नाही, आरोपी हे मजुरीचे काम करतात आणि फिर्यादी पण मजुरी व धुनी भांडी करण्याचेच काम करत आहे. त्यांचे काही गुन्हेगारी पार्श्वभूमी अशी कुठल्या प्रकारची नाही. त्यामुळे घडलेले कृत्य असल्यामुळं त्वरित लगेच घडलेले कृत्य असल्यामुळे नंतर आपण त्यातून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उल्हासनगरहून मयुरी चव्हाण, Lokmat.